नमस्कार, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी Pav bhaji बनवणार आहेत. अगदी 20 ते 25 मिनिटातच ही Pav bhaji बनवून तयार होते आणि खायला एकदम टेस्टी लागते. तर कशी बनवायची ते आपण बघू. आता त्यासाठी लागणाऱ्या भाज्या घेतल्यात. 2 बटाटे साली काढून अशा मोठ्या फोडी करून घेतल्यात. इथे पाव किलो फ्लॉवर घेतला आहे मी, तो सुद्धा मोठे तुकडे करून घेतले. आता यामध्ये अर्ध गाजर, एक शिमला मिरची आणि अर्ध बीट असं बारीक कापून घातले. आता अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे आपण झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी कढई गरम करून घेतली. 2 ते 3 चमचे तेल घातले. तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता किंवा मग दोन्ही मिक्स घातलं तरीसुद्धा चालेल. आता त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं. त्यानंतर 1 शिमला मिरची बारीक कापून घातली. आता ती थोडीशी परतून घ्यायची. आता त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक कापलेत ते पण ह्यामध्ये घालायचे आणि कांदा चांगला परतीपर्यंत आपल्याला ढवळत राहायचे. आता बघा, मी चांगला कांदा परतून घेतला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायचे. मी 2 चमचे आलं लसूण पेस्ट घातली. आता तीसुद्धा चांगली परतून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कापून घातला आहे. आता यावर थोडंसं मीठ घालणार आहे, यामुळे टोमॅटो एकदम छान मऊ शिजला जातो. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया सगळं. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तिथे मी लाल मिरची पावडर घातली 1 मोठा चमचा आणि Pav bhaji मसाला तो तुम्ही अंदाजे घालू शकता. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी 2 मोठे चमचे Pav bhaji मसाला घातलेला आहे, यामुळेच या भाजीला एकदम छान टेस्ट येते. आता मसाले खाली करपू नये त्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घातले, ते चांगले मिक्स करूया आणि यावर झाकण ठेवून आपल्याला एकदम छान शिजेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. 2-3 मिनटं यावर झाकण ठेवूया. आता कुकरसुद्धा थंड झाला आहे, भाज्यासुद्धा आपल्या एकदम व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर त्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. आता ह्या मॅशरने मी चांगला मॅश करून घेणार आहे. बघू शकता भाजी एकदम छान शिजलेल्या आहेत. आता अशा चांगल्या मॅश करून घेतल्यात. आता आपला मसाला पण चांगला बनवून तयार झालेला आहे. बघू शकता एकदम छान शिजलेला आहे. आता हा चांगला मिक्स करून घेऊया. आता हे सगळं चांगलं परतलं आहे तर हे थोडं आपण मॅश करून घेऊ. आता ज्या भाज्या शिजवल्या त्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहेत आणि चांगलं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी खूप घट्ट आहे, यामध्ये आपल्या गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. त्याआधी आपण भाजी थोडीशी चांगली मॅश करून घेऊया. आता चांगली मॅश झाली आहे. यामध्ये मी वाटाणेसुद्धा शिजवून घेतले होते ते यामध्ये घातलेत आणि यानंतर गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजी आपली एकदम छान होते आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये आपण बीट घातलं होतं त्यामुळे बघू शकता भाजीला एकदम छान असा कलर आलेला आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मी यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला मीडियम गॅसवरती ही भाजी अशी शिजवून द्यायची आहे. भाजी जितकी चांगली शिजन तितकी चांगली टेस्ट लागते.
आता याला चांगली उकळी आली आहे, असे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आपण आधीसुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळं मीठ थोडं कमीच घालायचं आहे. आता वरतून पुन्हा एकदा पावभाजी मसाला घालूया आणि यावरती कसुरी मेथीसुद्धा घालायची आणि टेस्ट खूप छान येते. आता बटर घातलं आहे, आता पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. अजूनही 5 मिनटं आपण अशी शिजवणार आहे. आता त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून 5 मिनटं पुन्हा आपल्याला अशी शिजवून घ्यायची. आता झाकण काढूया. भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. पावभाजीची भाजी ही स्लो गॅसवर जितकी आपण जास्त शिजवू तेवढी एकदम छान टेस्ट लागते. आता बघू शकता एकदम परफेक्ट झालेले आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, एकदम हॉटेलसारखीच झालेली आहे. यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे. एकदम सुंदर दिसते, खायला तितकीच चविष्ट लागते. आता तव्यावरती मी बटर गरम करून घेतले, त्यावरतीच थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पावभाजी मसाला घालायचा आहे. आता यावरती पाव असे मधून कापून यामध्ये घालायचे आहेत. दोन्ही साईडने आलटी पलटी करून चांगले भाजून घ्यायचे आहेत. पावभाजीसाठीचे मसाला पाव बनवून तयार झालेले आहे. आता आपण पावभाजी प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. भाज्यांची पूर्वतयारी जर करून ठेवली असेल तर अगदी 15 ते 20 मिनिटातच पावभाजी बनवून तयार होते आणि अगदी हॉटेलसारखी टेस्ट लागते. तुम्हाला ही झटपट होणाऱ्या पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे मी ज्या नवनवीन रेसिपी टाकत असते त्या तुम्हाला बघता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.